पावसाळ्यात रोगराईला आळा. माहोरा ग्रामसंसदची स्वच्छता मोहीम गावकऱ्यांच्या सहभागाने यशस्वीतेकडे. पावसाळा सुरू झाला आणि त्यासोबतच घाण, चिखल आणि आजारांचा धोका वाढला. मात्र माहोरा गावाने वेळेत पावले उचलली आहेत. गावाची जबाबदारी घेतली ती सरपंच गजानन लहाने आणि त्यांच्या कार्यसंघाने. माहोरा ग्रामसंसद कार्यालयाच्या वतीने संपूर्ण गावभर विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. पावसाळ्यातील रोगराईला आळा घालण्यासाठी आणि गावात स्वच्छता राखण्यासाठी ही मोहीम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या मोहिमेंतर्गत जेसीबीच्या सहाय्याने साचलेलं चिखल हटवला जात आहे. तसेच गटारी आणि नाल्यांची सफाई, रस्त्यालगत झाडाझडती व परिसराची स्वच्छता सुरू आहे. पावसाळ्यात साचलेल्या पाण्यातून डेंग्यू, मलेरिया, हिवताप, गॅस्ट्रो आणि टायफॉइडसारखे आजार पसरण्याचा धोका असतो. या धोक्याची जाणीव ठेवूनच ही मोहीम राबवली जात आहे. ही मोहीम फक्त ग्रामपंचायतीची नाही, तर आपली सर्व ग्रामस्थांची आहे. प्रत्येक नागरिकाने आपापल्या परिसरात स्वच्छतेत सहभाग घ्यावा, असं सरपंच गजानन लहाने यांनी स्पष्ट केलं आहे.
पावसाळ्यामध्ये उद्भवणाऱ्या साथीच्या आजारापासून बचाव करण्यासाठी गेल्या आठवड्यापासून आमच्या माहोरा ग्रामसंसदच्या वतीनं गावामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. त्यामध्ये गावातील जलकुंभ साफ करणे, गावामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं निर्जंतुकीकरण औषध त्या राजनामध्ये भांड्यामध्ये टाकण्यात आलं. तसेच गा जलकुंभाची स्वच्छता गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, बाजारपट्टी परिसर असेल, झोपडपट्टी असेल, जुने गाव असेल, संपूर्ण गावामधील ठिकठिकाणी काडी कचरा हा स्वच्छ करण्यात आला. तसेच ठिकठिकाणी तणनाशक फवारणी करून गाव हे स्वच्छ करण्यात आलेलं आहे आणि ही मोहीम अजून एक आठवडा तरी आम्ही चालू ठेवून पूर्ण गाव स्वच्छ करणार आहे. तसेच मी गजानन लहाने सरपंच या नात्यांना गावकऱ्यांना आवाहन करतो की आपण सुद्धा ग्रामसंसदला स्वच्छतेविषयी सहकार्य करावं. प्रत्येकानं आपलं घर, घराचा परिसर जर स्वच्छ ठेवला तर गाव नक्कीच आपलं स्वच्छ राहील आणि आपण साथीच्या आजारावर आजारावर प्रतिबंध करण्यास नक्कीच यशस्वी होऊ अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
ग्रामस्थ, महिला आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या मोहिमेला लाभत आहे. उपसरपंच बाबासाहेब बोरसे, सदस्य कैलास लहाने, रवी साळवे, रशीद सय्यद, प्रदीप व संजय साबळे, भाऊसाहेब आव्हाड यांच्यासह अनेक जण रस्त्यावर उतरले आहेत. ही मोहीम संपूर्ण आठवडाभर चालणार असून रोज गावातील वेगवेगळ्या भागांमध्ये सफाईचं नियोजन करण्यात आलं आहे. माहोराचा हा पुढाकार निश्चितच आदर्शवत आहे. स्वच्छता हीच सेवा मानून आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्यासाठी एकत्र येणं हीच खरी ग्रामविकासाची दिशा आहे.
तुमचं गावही स्वच्छतेच्या मोहिमेत सहभागी आहे का? अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.